जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून राज्यभरात हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचा Maharashtra घडवण्यासाठी व शिवसेना पक्षप्रमुख Maharashtra चे माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली भगवा सप्ताह अभियान राबवण्यात येत आहे. Maharashtra पुन्हा प्रगतशील वैभवशील बनवण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष व महिला आघाडी, सर्व युवा सेना, शिवसेना आजी माजी पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधण्यासाठी हे भगवा सप्ताह राबवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. आज पंढरपुरात शिवसेना उद्धव ठाकरे सेनेकडून भगवा सप्ताह अभियानास सुरुवात झाली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मराठवाडा समन्वयक विश्वनाथजी नेरुरकर, विभागीय नेते सोलापूर, बीड, धाराशिव, लातूर सुनील प्रभू, सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख अनिल कोकीळ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे माढा लोकसभा सहसंपर्क प्रमुख साईनाथ भाऊ अभंगराव, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सोलापूर जिल्हा प्रमुख पंढरपूर विभाग संभाजीराजे शिंदे, उपजिल्हा प्रमुख ग्रामीण जयवंत अण्णा माने, उपजिल्हा प्रमुख शहर सुधीरभाऊ अभंगराव, युवा सेना प्रदेश सहसचिव स्वप्नील वाघमारे, महिला आघाडी जिल्हा संघटिका सौ पूनम अभंगराव, युवा सेना जिल्हा युवाधिकारी गणेश इंगळे, आरोग्य सेना जिल्हा संघटिका सौ राजेश्रीताई क्षीरसागर, पंढरपूर तालुका प्रमुख बंडू घोडके, शहर प्रमुख रवींद्र मुळे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या पंढरपूर शहर व तालुक्यातील आजी माजी सर्व पदाधिकारी, सर्व महिला आघाडी व युवा सेना, वैद्यकीय सेना, वाहतूक सेना, रिक्षा सेना तथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या सर्व आजी माजी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
वंदनीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना नतमस्तक होऊन शिवसेना पक्षप्रमुख तथा आमचे कुटुंब प्रमुख आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, आदित्यसाहेब ठाकरे यांच्या आदेशानं शिवसेना उद्धवजी बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं आज या ठिकाणी पंढरपूर सोलापूर जिल्हा पंढरपूर विभागामध्ये भगव्या सप्त्याचा आयोजनाची आज महत्त्वाची बैठक या ठिकाणी पार पडली. काल 6 तारखेला सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये भगव्या सप्त्याचं आयोजन करण्यात आलं. आज दिनांक 8 रोजी आज या ठिकाणी शिवसेना, युवासेना, महिला आघाडी आणि शिवसेना प्रणित सर्व संघटना यांच्या वतीनं आज या ठिकाणी विठ्ठल इनमध्ये या बैठकीचं आयोजन करण्यात आलं. भगव्या सप्त्यामध्ये या ठिकाणी शिवसैनिकांची नवीन सभासद नोंदणी असेल, नवीन मतदार यादीचं वाचन असेल, नवीन मतदार नोंदणी असेल, त्याचबरोबर ग्रामीण भागातल्या आणि पंढरपूर शहरातल्या वाडी प्रत्येक वार्डात आणि प्रत्येक ग्रामीण भागातल्या शाखेमध्ये या ठिकाणी भगव्या सप्त्याचं आयोजन करून प्रत्येक शाखेचं नूतनीकरण असेल, प्रत्येक वार्ताफलक असतील, नवीन मतदार नोंदणी असेल, स्थलांतरित कुटुंबाची यादी असेल, अशा सर्व संघटनात्मक बाबीवर या ठिकाणी चर्चा आणि विनिमयाची बैठक या ठिकाणी आज पार पडली असून या ठिकाणी 15 दिवसामध्ये भगव्या सप्त्याचं आयोजन जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि शहरातल्या प्रत्येक वार्डात भगव्या सप्त्याचं आयोजन करण्याचं आज या ठिकाणी ठरलं असून कोणत्याही परिस्थितीत पंढरपूर मंगळवेढा, पंढरपूर माढा आणि पंढरपूर सांगोला या विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेची पुनश्च एकदा संघटनात्मक बांधणी करून भगव्या सप्त्याच्या निमित्ताने हे विधानसभा मतदारसंघ आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघ असेल, सांगोला विधानसभा मतदारसंघ असेल आणि माढा विधानसभा मतदारसंघ असेल, जे शिवसेनेचे उद्धवजी बाळासाहेब ठाकरे गटाचे पारंपरिक मतदारसंघ आहेत ते कोणत्याही परिस्थितीत आम्ही लढवणार असं एकमतानं या ठिकाणी शिवसेना महिला आघाडी युवा सेनेच्या वतीनं हा निर्णय घेण्यात आला असं या ठिकाणी मी जाहीर करतो. हा भगवा सप्ताह उद्धवजींनी 4 ऑगस्ट ते 11 ऑगस्टपर्यंत आयोजन केलेलं आहे, परंतु काही अपहारी कारणामुळं आपल्या पंढरपूर तालुक्यात, सांगोला किंवा माढा तालुक्यात असेल या ठिकाणी 2 दिवस थोडंसं पावसाच्या वातावरणामुळं या ठिकाणी नियोजन या ठिकाणी करता आलं नाही पदाधिकाऱ्यांना, परंतु आज सांगोला विधानसभा मतदारसंघात सुरुवात झालेली आहे. ग्रामीण भागातला कार्यकर्ता ही सभासद नोंदणीमध्ये शिवसैनिक सभासद नोंदणीत मग्न आहे. त्याचबरोबर आत्ता पंढरपूर विधानसभा मतदारसंघाची बैठक झाली आणि दुपारी 4 वाजता माळशिरस विधानसभा मतदारसंघाची बैठक आहे, आयोजित केलेली आहे. आणि आजपासून ह्या क्षणापासून सर्व शिवसैनिक, युवासेना असेल, शिवसेना असेल, महिला आघाडी असेल, आजपासून कामाला लागलेत असे या ठिकाणी मी जाहीर करतो. उद्धवजीच्या आमच्या पक्षप्रमुखांचा आदेश उद्धवजींचा शिरसावत मानला जातो, त्याच्यामुळं महाविकास आघाडीमध्ये मागत असताना, उमेदवारी मागत असताना तो शिवसैनिकाचा अधिकार आहे आणि ते पक्षप्रमुखापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आम्हा सर्व पदाधिकाऱ्यांची, जिल्हा प्रमुख या नात्यानं आम्ही त्यांच्याकडं जो पारंपरिक सांगोला विधानसभा मतदारसंघ आहे त्याचा ठरावसुद्धा काल सांगोला विधानसभेतल्या पदाधिकाऱ्यांनी हा आपला मतदारसंघ आहे आणि आपणच लढणार ही भूमिका तिथल्या पदाधिकाऱ्यांनी उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, शहर प्रमुख आणि कालच्या सांगोला विधानसभा मतदारसंघातल्या बैठकीमध्ये मांडलेली आहे. आणि तसं मी पक्षप्रमुखांना कालच विधानसभेची उमेदवारी हा शिवसेना मतदारसंघ लढणार अशी वर मागणी केलेली आहे.